अगं बाई बाई बाई, अगं ए राधा, अगं कसली बाई तुझ्यावर बाधा?
काय ग मावशी? अगं मावशी, अशी काय बोलते?
अगं काय पण म्हणजे काय? अगं एवढ्या तारखेला तुझ्या लाडक्या मावशीला हाक मारला, सांग बरं कशाला हाक मारलास ना?
अगं मावशी, आम्हा कोणत्या विचार की मथुरेच्या बाजारी जायचा.
मथुरीच्या बाजाराला. अगं बाई, मथुरीच्या बाजारात चालला खरा पोरीनो. अगं घेतलं काय नेसलं काय हे कोण सांगणार ग?
अगं मावशी, सांगितलं पाहिजे.
बाई बाई बाई, अगं सांगितलंच पाहिजे. एवढ्या नटून थटून आला काय ते सांगणार तरी कोण? बरं बरं, आता ऐका, माझी राधा लाडकी तुझ्या पडली बाधा, पण मी आता काय घेतलं ते सांगायला येते बघा. अगं बाई बाई बाई, अगं खाली काय डोंगरी बिंगरी होती की काय? गप्पा मारत गप्पा मारत होती. ते जाऊ दे. अगं काय घेतलंस ना?
अगं मावशी, मी घेतले पानेरी.
अगं बाई बाई बाई, कुठली ग पानेरी?
अगं मावशी, मी नेसले पानेरी.
अगं कसली पानेरी?
अगं मावशी, पानेरी म्हणजे साडी.
अय्या, किती माझी लाडकी राधा छान दिसते. साडीचं नाव पुढे घेतलंस काय?
अगं मावशी, मी नेसले पानेरी आणि घेतला आंब्याचा रस आणि नवऱ्याला ठेवला चुकायला आंब्याच्या कोया.
आणि बाई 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 बाई, कुठला ग नवरा यांना? म्हणून एवढी किरकिर झाले. नवरा दारू दारू आंब्याच्या कोळ्यात घेतो की काय? चल हो मागे. आता माझी तिकडी गवळण येत आहे ताराबाई. ये बुवाची कोर्टात सांग. बाई बाई बाई, हिच्याकडून भोवण वाटत होतं नागरे घेतला की काय?
अगं मावशी, काय पण काय?
अगं काय पण म्हणजे काय? तुझ्या नुसतं हात करत आहे गं. सांग बरं काय घेतलं?
अगं मावशी, मी घेतले बघ.
काय? थांब थांब थांब, जरा तुझ्याशी उंची होते तर माईक खाली पडशील. हा बोल.
अगं मावशी, मी घेतले बघ कांजीवरी.
काय ग? काय? अगं कांजीवडी? कोणती ग कांजीवडी?
अगं मावशी, कांजीवरी म्हणजे का?
साडीचं नाव. अय्या, किती तुझी कांजीवडी छान दिसते ग माझी पोरगी. सांगू काय घेतलं?
विक्रीला घेतलाय बघ दही.
चल हो मागे फटकी. कांजीवडी नुसती लाजून लाजून सांगते, विक्रीला घेतला फटकी लगावली नुसतं नाही. आता माझी लाडकी गवळण येत आहे चंद्राबाई. अगं ही अशी.
काय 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 काय? तुला वाटतं नुसतं गोवा पतंग उडवायला वाटतं लावलं की काय? आता असं काय करतोयस ग?
अगं ते राहू दे.
अगं ते राहू दे म्हणजे कसं? मला तरी शिकव. एक दिवस ते प्रकाश भाऊ माझा भाऊ आहे ना, तो मी बघते मस्त असं करायला. बाकी लांबी बोल, त्याला कोणती बोलावं नाही, बोल लावले. सांग बरं काय घेतलं?
अगं मावशी, मी घेतले लोणी.
काय ग बाई, असं डोक्यावर घेऊन काय बोलते?
लोणी.
लोणी आणि
नव्या ठेवले धुवायला धुनी.
आता मला ना सांगूच वाटत नाही. आता माझी चिकनी सुंदर
अगं मावशी, बघतेस का?
तुझी खा,
मावशी काय होते?
अगं तुझी खा.
अगं म्हणजे
अगं खा म्हणजे दुसरं काही नाही, घागर.
असं बोल.
मग तुला काही बदल वाटलं की काय?
मग मी नेली काकू बोलते.
ए, कोंबडी नाही, कोंबडी आम्ही चांगले असतात. ए, या बाबतीत सांगून ठेवा, नाहीतर माझ्यासारखं वाईट माणूस कोण नाही. मग बघ, कशा कोण आहे ना पटकन. नुसता चिडतील. एवढी भूक आहे ना ती बारीक होऊन टाकेल तुला.
ए ते जा जा जा.
बाई बाई बाई, ए, कोणाला फिरणी बोलतेस का तू?
अगं तुला अगं कुठे गेली ते दुसरी कोण ठेवली आहे का?
तुला अशी येतील नाही माहीत. बाई बाई, ए पोरीनो, हिला सांगत तरी काय गं? तू फिरणी बोलते. अगं पोरीनो, काय करायला म्हातारी चर्चा करता थांबा, तुम्हाला नंतर बघते. तू मोबाईल बांगड्या घेतो ना.
अगं मावशी, मी नेसले बघ पैठणी.
बाई, कोणाची पैठणी चोरून आली की काय?
अगं तुझ्यासारखी सवय नाही मला.
अगं फसलीला गावली तिथं तरी इज्जत काढू नको. अगं मी आणते बाई, मी नाही, माझा नवरा आणतो, ते मी घालते.
ते पण चोरूनच आणत असेल.
ए, तुला काय सांगितलं ते जाऊ दे, काय घेतलं ते सांग बरं.
अगं मावशी, मी नेसले बघ पैठणी आणि विक्रीला घेतले कलिंगडे आणि माझ्या नवऱ्याला पाठवले गुरा
आणि आणि त्या गावात वाटतं तुमचे सगळ्यांचे नवरा तर बैल आहेत.
अगं तुझ्या
माझा नवरा बघ मस्तपैकी खाय करून आणतो आणि विकतो.
अगं ते मला वाटतं काय भांडी नसेल.
माझी नाही, तुझं एक एक रुपया काढला ना तरी 2200 रुपयाची माझी भाजी काय तुला थेरडे.
म्हातारडे तुला तरी माहितीच का?
ए, कोणाला बोलीस म्हातारडी तू?
अगं तुलाच बोली.
मला बोली? थांब, तिकडे भेट घाटावरती, तुला बघ कशी बारीकच करते.
हा जा जा.
हा बरं जाऊया. किती छान माल घेताय का बरं?
हॅलो हॅलो, मावशी जरा लक्ष दे, तुझ्यासाठी एक खास बक्षीस आहे. योगेश मोरे यांच्याकडून 51 रुपयाचं बक्षीस आलंय. त्यांचं म्हणणं आहे त्यांचं नाव घ्यायचं, योगेश मोरे.
अय्या, या मावशीवरती पण योगेश्वर फिदा झाली की काय? माझ्या पोरगीला उचलून बिचलून घ्यावा, माझ्यावरती फिदावा, या खेरड्यावरती काय होत आहे? बरं, तुमचं नाव घेते योगेशराव. श्री सत्यनारायणच्या महापूजेच्या निमित्ताने जमली होती रसिकांची दाटी. श्री सत्यनारायणच्या महापूजेच्या निमित्ताने जमली होती फार रसिकांची दाटी. श्री योगेशरावांचं नाव घेते या जमलेल्या माझ्या सर्व रसिक प्रेक्षकांसाठी. चला तर जाऊया बाजाराला.
हॅलो हॅलो, मावशी वन्स मोर तुझ्यासाठी आणखी एक बक्षीस. हर्ष प्रकाश भुवड, हर्ष प्रकाश भुवड यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक मिळालं आहे. नाव घ्यायचं आहे प्रकाश भुवड, प्रकाश भुवड.
बाई बाई बाई, माझा लाडका छकुला प्रकाश भुवड, नाव घेते हा तुझं राजा. काय नाव म्हणा? हर्ष. भाजी बनवली मेथीची, त्यात टाकली लसूण किसून किसून. हर्ष, भाजी बनवली मेथीची, त्यात टाकली की नाही लसूण किसून किसून. माझ्या लाडक्या हर्षची वाट पाहत होती माझ्या घरच्या सोन्या चांदीच्या पलंगावरतीच बसून.
अगं मावशी, तू आमचं विचारलंस पण तुझं काय?
अगं माझं नाव दे, मी तुमच्याबरोबर नाही येणारच नाही बाजाराला.
अगं मावशी.